रोटरीच्या वतीने ठाण्यातील ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान करण्यात आला पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच पाच जानेवारी रोजी रोटरी क्लब ऑफ ठाणे सेंट्रलने काही ज्येष्ठ पत्रकारांचा सन्मान केला हा समारंभ रोटरी सेंटर विष्णुनगर नौपाणा नौपाडा ठाणे येथे सकाळी साडे दहा ते दीडच्या वेळेमध्ये संपन्न झाला ठाण्यातील काही रोटरी क्लब्सनी यामध्ये सक्रिय सहभाग घेतला कार्यक्रमाची संपूर्ण जबाबदारी घेणाऱ्या क्लबच्या माजी अध्यक्ष नेहा निंबाळकर यांनी सर्वांचं स्वागत केलं कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रोटरीचे प्रांतपाल दिनेश मेहता तर विशेष अतिथी म्हणून ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक प्र, प्रशांत दीक्षित उपस्थित होते कार्यक्रमात प्रशांत दीक्षित यांच्याशी ठाणे वगळचे संपादक मिलिंद बल्ला यांच्याशी गप्पा मारत विविध विषयांवरती वार्ता करण्यात आली हल्लीच्या पत्रकारांपुढील विविध आव्हाने पत्रकारितेमध्ये विविध माध्यमांमुळे झालेले बदल सर्व विषयांशी सातत्याने वाचनाने आणि मननाने संबंध ठेवणे अशा गोष्टी पत्रकारांसाठी आवश्यक असल्याचं प्रतिपादन त्यांनी केलं दैनिक ठाणे वैभव आपले सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं होत आहे त्यानिमित्त संपादक मिलिंद बल्ला यांचा सत्कार यावेळी करण्यात आला रोटरी प्रांतपाल दिनेश मेहता यांनी रोटरी करत असलेल्या विविध समाज उपयोगी कामांची माहिती देताना पत्रकारांनी या गोष्टींची माहिती लोकांना द्यावी असं आवाहन केलं कार्यक्रम उत्तम झाल्याबद्दल त्यांनी नेहा निंबाळकर माधवी डोळे यांचं कौतुक केलं रोटरी प्रांत सचिव निलेश लिखते आणि अनिल मुळे यांचाही या कार्यक्रमाच्या यशस्वीतेत मोठा वाटा होता रोटरी प्रांताचे अनेक पदाधिकारी येथे उपस्थित होते पत्रकार दिनाच्या पूर्वसंध्येवर ठाण्यातल्या सर्व रोटरी क्लबने एकत्र एकत्र येऊन ठाणे शहरातल्या ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार केला ज्यांनी साधारणपणे वीसपेक्षा पेक्षा जास्ती वर्ष या क्षेत्रात काम केलेल्या अशा गुणवंत पत्रकारांचा सत्कार केला खरं म्हटलं तर हा कार्यक्रम जो आहे या कार्यक्रमाचं निमित्त असं होतं की रोखीचं जे चांगलं काम आहे त्याला पत्रकारांतर्फे वारंवार चांगली प्रसिद्धी दिली जा दिली जाते आणि हे काम जे आहे ते प्रसिद्धीच्या बलीने समाजातसुद्धा पसरावं आणि समाजातले आणखी लोक त्या रोटरीच्या प्रवाहात सामील व्हावे अशी एक सुद्धा इच्छा ह्या सत्काराच्या मागे होती त्या दृष्टीकोनातनं या रोटी क्लबच्या वतीने हा जो हा सत्कार झाला त्याला नेहा निंबाळकर निलेश निखिते आमचे गव्हर्नर हिलेश मेहता अनिल मुळे आणि सर्व रोटेरियन्स यांनी खूप चांगलं काम केलं आणि हा कार्यक्रम यशस्वी मराठी पत्रकार दिनाच्या आमच्या साधून रोटरी रोटरी क्लबने ठाणे शहरातील जे पत्रकार आहेत त्यांचा जो सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचे प्रथम आभार मानतो रोटरी क्लब ही सामाजिक कार्य करणारी संस्था आहे अनेक गरजू पीडित लोकांना मदत करतात त्यांच्यामुळे समाजात एक वेगळी जी सामाजिक संस्था समाज ते काम करतात अशी चांगली संस्था आहे आणि स स जागतिक लेवलवरती या संस्थेचं काम चालतं या अशा संस्थेने आमच्या आणि शहरातील पत्रकारांना जे सन्मान केलं त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो आणि असेच तुम्ही जर आम्हाला सन्मान करत राहाल तर आमच्या प पत्रकारांमध्ये ऊर्जा येईल आणि ते आणखी चांगलं काम करतील आणि आपण आपण जे काम कराल त्यांना देखील आमचे पत्रकार प्रसिद्धी देतील असे मी तुम्हाला ग्वाही देतो